येवता इथं पक्षासाठी पाण्याची व्यवस्था. रिसोड तालुक्यातील येवता इथं चिमणी, पाखरं इत्यादी वनामध्ये राहणाऱ्या पाखरांसाठी येवता येथील सामाजिक कार्यकर्ते तथा मित्रमंडळी यांनी सामाजिक कार्य व एक सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांसाठी व चिमण्यांसाठी पाण्याची व्यवस्था केली. त्यामध्ये कैलास पाटील इढोळे, गोवर्धन सर्कल प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, गजानन देशमुख शिंदे गट, अनिल पाटील रोही ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते रवी सरनाईक, विठ्ठल दिवटे, अनिल महाराज इंगोले, नारायण रोही, शिवसैनिक अशोक शिंदे व इतर गावातील नागरिक उपस्थित होते. या सामाजिक बांधिलकीची व कर्तव्याची जाण ठेवून पाखरांसाठी पा पाण्यासाठी मातीच्या भांड्यांच्या पाणी ठेवण्यासाठी वापर केला. त्यामुळे त्यांचं वन्यजीवन प्राणीमात्रांवर प्रेम करणाऱ्या मंडळींनी अशा चांगल्या कार्याचं स्वागत केलंय.
नमस्कार नमस्कार, आम्ही येवतातील ग्रामस्थ या ठिकाणी या स्मशानभूमीमध्ये अ, जे मुख्य जनावर आहेत, पक्षी आहेत, त्यांच्यासाठी हा पाणवठा तयार केलेला आहे. हा पाणवठा एक गड्डा घेऊन गड्डा घेऊन त्याच्यावर पॉलिथिन, मेनकापट वगैरे बॅनर टाकून याच्यावर आम्ही दगडाचा थर टाकलेला आहे आणि या दगड टाकल्यामुळं या ठिकाणी इथं पाणी साचून राहील आणि जे काही मुख्य जनावर आहेत त्यांना इथे पाण्याची सोय होईल. त्यासाठी हे आम्ही हा अ, इथं खास करून विशेष म्हणजे उन्हाळा सुरू झालेला आहे आणि पक्षासाठी आम्ही हा या ठिकाणी अ, पाणवठा तयार केलेला आहे.
गजानन रावचा व्हिडिओ काढा आता, थांब. चाल राहू दे ना.
या पाणवठ्यामुळं नक्कीच जे काही पशु पक्षी आहेत त्यांना या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये पाणी प्यायला मिळणार आहे. धन्यवाद. काय केलं काय माहिती त्याचा फोन. हा, नमस्कार, आम्ही येवता येथील स्मशानभूमीमध्ये आहोत सध्या आणि या स्मशानभूमीमध्ये या पक्षासाठी उन्हाळा सुरू झालेला आहे. पा- पक्ष्यांना पाणी मिळावं यासाठी या इथं या झाडाला पा- या याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे पूर्ण शंभर आणि जवळपास शंभर अं, प्रकारचे या जे कुंड्या आहेत ह्या अशा त्या आम्ही शंभर प्रकारच्या कुंड्या प्रत्येक या ठिकाणी लावलेल्या आहेत आणि पक्ष्यांना पाणी मिळावं यासाठी या इथे आम्ही पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यासुद्धा त्या बाजूला सुद्धा आम्ही पाण्या मुख्य प्राण्यासाठी पाणवठा तयार केलेला आहे. या अशा या असं पा- पाण्याची तयार केल्यामुळं मुख्य प्राण्यांना, पक्ष्यांना ते पाणी प्यायला मिळणार आहे आणि नक्कीच त्यांची तहान या ठिकाणी भागणार आहे.